हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा दाजींनी आज आहे ना मस्त असं चित्र काढलंय.
तू का ते घेऊन बसली साईड
तर ती चित्र मी सगळ्यांना दाखवणार आहे. इथं तात्या आहे, आप्पा इथं आहे, पूजा भैया ही सगळी आहेत.
अरे तिच्या हातातलं ठेवून घेते.
तर सगळ्यांना मी ही चित्र दाखवणार आहे की दाजींनी काय चित्र काढलंय ती आणि कुणाची रिॲक्शन काय येते ना ती पण बघायचंय.
तुझ्या हातातलं ठेवून घेते.
काय चित्र काढलं असेल पिल्या, तुला काय वाटतंय?
बघ
हा अंदाज
अहो ते हे
तुझं काढलं असेल.
खरं का?
चाललंय. तुम्हाला काय माहिती
हा
काय माहित
जात नव्हतं भाकरी दाखवायला
मम्मीचं चित्र काढलंय बघ कसं काय काढलंय.
हा आपा यांनी चित्र काढलंय, काय काढलं असेल सांगा बरं.
मग काय काय
हा
यांनी चित्र काढलंय, काय काढलं असेल
अरे ते पाच तिला काय सांगतोय का ते?
कुठे
सांगायचं या, कुठे नाही.
अरे काय
आ
गोडा काढला
अरे ते काय
तात्या काय र?
काय आता बायकान घरात एवढ्या माणसं, ही बाया माणूस असून काय उपयोग आहे?
आ ए उठकी पूजा. आ बसली खुर्चीवर तिथं हसत बर. आपा ग बा.
बाबा, पोराचं चित्र आहे,
आपण डिलीट केलं.
पोराचं चित्र आहे बाबाचं.
तुम्हाला कोणी डिलीट करायला सांगितलं होतं?
काय कुठं नाही पुसलं,
कागद उचल प्रियंका, कागद उचल, कागद उचल तिथनं
मग काय
पुस्तक आहे ते.
मग काय सगळं डिलीट काढावं नंतर, धरा लवकर काढा पटदिशी आता.
कागदाचंच केलं कागद.
मी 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 काढतो.
हा डिलीट केलं, लय भारी नाव बिव टाकून लय भारी काढलं होतं.
तू पाडतो ते काढते, पडतो ते काढते.
आपण डिलीट केलं. तुम्हाला कोणी सांगितलं होतं डिलीट करायला?
मला काय माहित, मी पाठी ओढीत होतो इकडं.
पाठ होता तुम्ही.
आपण मुदाम केलं, मुदाम केलं केलं आपण.
हा मुदाम केलं ना,
हा आपण मुदाम तसंच करतो आपण, कुणाला झालं तसंच करतो.
सगळ्यांना दाखवायचं होतं.
किती भारी काढलं मग, किती भारी काढलं चित्र,
भारी काढलं होतं, नाव बिव टाकलं होतं, वैशाली नाव टाकून काढलं होतं चित्र.
मस्त काढलं ना.
हा आपण डिलीट केलं आणि काय
त्याला काय शिवाय दुसरं येतच नाही काय.
बघ पडतो ते लगेच लक्षात काढलं.
<laughs> तुझा साप काढला होय.
काय ओळख पिवडीला विचारून हे काय म्हणा,
कुठे पिवड्या?
काय विचार?
पिहू, ए पिहू, हो की काय मला सांग. हो हो की काय काय
पिवड्या काय ग हे? पिवड्या काय ग?
काय सांग लवकर.
पिवड्या काय ग? पिवड्या हे काय आहे? लगेच सांग, मग मोबाईल घे. हा सांग आधी काय काय
ती विचार करते डोकं खाजून. <laughs> तिचा मोड नाही.
काय ग बाबा हे? दुर्गा काय?
<laughs>
पिवड्या काय ते सांगते, साप म्हणते.
तिचा मूड नाही आता.
ए शंभू चार्जिंग लावतो का?
तर चला असू द्या, काय नाही. दाजींनी चित्र लय भारी काढलं होतं बरं का, पण विषय काय झाला, आपण डिलीट करून टाकलं दाजींनी काढलेलं चित्र. मला दाखवायचं होतं कसं काढलंय काय ते. आई काय वाचती या स्क्रिप्ट पाठ करते आई? होय ग. ए डिस्टर्ब आईला करायचं नाही तो का आई बघा नाही सुद्धा वर बघ की तात्या.
आता मी काय काढतो ते ओळख.
हा दहा पानं पान मोजत होती वय.
दहा पानं लिहिले त्यानं. किती झाले किती राहिले.
काय काढलाय चायवाला बाबा? कोण आहे या?
काय आहे?
किसान बिसान पोलीस काढला काय?
हा आता थांब, मी एक एक गोष्ट करतो.
काय आहे या? काय काढतोय? गाडी नाही. काय बंदूक का? बंदूक आली बरोबर.
काय आहे सांग.
हा ही बंदूक आहे,
काय हे?
ही बंदूक आहे आणि ती
किसा ए पोरा
गोळे.
ती गोळी आहे, पण ती माणूस कोण आहे या?
गाड्या येत्यात इकडे इथं आत खेळ नाही
हा
आतंकवादी आहे काय?
लय हाणीन बाहेर आल्यावर.
पोलीस आहे.
पोलीस आहे, पोलिसालाच गोळी का?
इकडे
हा हा.
ती कोण आहे?
बंदूक लय भारी काढली, एक नंबर. ते
हम्म.
बाहेरचा आला असेल तर
माणूस पण लय भारी काढलाय.
ती पोर कोण आहे?
दाजींनी लय भारी चित्र काढलं होतं. अरे आपण डिलीट केलं.
त्यालाच म्हणतो लय हाणीन इकडे.
लेकर घरात येत आपा.
प्रियंकाने मग अशी बघायला दाखवलं दाखव म्हणत होतो, दाखवलं नाही तू. हा,
मला काय माहित आपा डिलीट. मी पाठी लपून लपून ठेवली होती पाठी मी इतकं वेळ, माहिती आहे का?
राधा इकडे.
किती भारी चित्र काढलं तुझं, आहे की नाही?
बंदूकवाला माणूस काढतो काय?
हम्म. <laughs> का दाजी इथं?
पोलीस चोर <laughs> चोर पोलीस बघा, चोरानेच
हम्म.
त्या दुसऱ्या पोराला बघितला निघाला नाही.
पोलिसावर बंदूक ताणली या.
मला
कसं
<laughs>
वाटलं कृष्णा सायकल खेळतो या, दुसरं पोर खेळत होतं.
काय आपले
त्यालाच म्हणतो कृष्णा इकडे वाटाणा समजू लय आणि असं म्हणून ती पोर हिथनं बोललं, ती
काय सप्ता बिप्ता नाही लावला तू सब कृष्ण आहे म्हणून.
आपा
घरातच गेलं.
ए, घ्या की घ्या की पोरून चित्र काढायचं.
हे असं ते माहीतच नाही.
चला आता आ झाला माझा व्हिडिओ, बाद झाला.
ए, घे तुझं व्हिडिओ तुझा.
मला दाखवायचं होता, त्यांनी चित्र काढलेलं पण आपण डिलीट केलं.
दुसरं लाव काढायला, दुसरं घे परत.
अगं मागाशी एकदाच असतं ते, सारखं सारखं नसतं.
त्याच्या बी अंगात पिवळा साजरा आहे, ह्याच्या बी अंगात पिवळाच आहे, त्याच्यामुळं बसलो.
लय भारी काढलं होतं तात्याने काढलेलं चित्र हे. तात्याने पण भारी काढलं या. तर चला आज दुपारी आलतो आम्ही शूटिंगसाठी, शूटिंग हे केली, थोडीशी राहिली आता अंधार पडला ना त्याच्यामुळं मग उद्या करायचं राहिलेलं शूट. आणि आता तात्याने मस्तपैकी चिक काय काय आणलं आपा?
चिकन चिकन का मटन काय करणार मग?
चिकन आणलंय का? चिकन का मटण आणलंय काय माहिती, मी पण नाही बघितलं. आता स्वयंपाक ही उरकून घ्यायचा आहे, जेवण वगैरे करायचं आणि आराम करायचा. मग उद्या राहिलेलं शूट करायचं आणि मग जायचं जिंतीला. आणि परवा दिवशी जायचंय पायवारीला दिंडीत. तर आईला विचारू आपण, तू येणार आहे का म्हणून. येणार आहे काय?
या वाटतंय मला बरं का, पण माझं गुडघं दुखतं, त्याच्यामुळे मग नको वाटतं, चलायला लागतं.
हा चलायला तर लागतच आहे.
हा, चलायला लागतं. मग गा टेम्पो बसाय वाहतूक असते बरं का त्यांची.
हम्म.
मग एका मनाने यावं वाटतंय, एका मनाने नको वाटतंय.
आम्ही तर आता निघालोय दोघ जण. परवा दिवशी मी रग धुतल्या, टावेल धुतलं नाही का, छोट्या छोट्या रग आहेत ना त्या धुतल्या घ्यायला घेऊन जायला.
लय मोठ्या बी नेऊ नको.
नाही मोठ्या असते होय, छोट्या छोट्या आपल्या रगा धुतल्या, टावेल धुतलं, शाल धुतली. मग एक छोटा टावेल घ्यायचा माझ्यासाठी, शाल घ्यायची त्यांच्यासाठी, म्हणजे आपलं अंगावरती पण घ्यायला आणि आंघोळ केल्यावरती ती अंग पुसायला पण. आणि रग
एखादी इथली चटई नाही, एखादी चटई, ती चटई म्हणते ती ती छत्रंजी छत्रंजी हातरंजी, ते छत्रंजी पांघ पांघरायची.
च चटई कशाला हाय ना. हा मग सतरंजी अगदी बाद झाली तेवढीच. दुसऱ्या दोन रागा मी छोट्या छोट्या धुतल्या तर चांगल्या आटोप्यात आहेत त्या.
म्हणजे कसं एक अं, छत्रंजी टाकली त्याच्यात दोघं झोपलं तर काय काय नाही, आणि वायला वायला मला लय पांघरून होते ते.
हा नाही अलग अलगच ना तिथं आता सासूबाई न मी आम्ही दोघी.
कोणी का दोन दोन तीन माणसं झोपतात की ते छत्रंजी.
हा सासूबाई न मी आणि यांच्या बरोबर आप्पा असलं तर आप्पा आहेत. होय आप्पा तुम्ही येणार आहेत ना?
काय करायचं
मी येतो दिंडीत, पण ती आमची दुसरी दिंडी आहे.
तुम्ही आमच्या बरोबर नाहीत होय?
हम्म. तुमची दिंडी आग माग राहणार.
हा का?
हा, आमची तरी पुढं नाही तर तुमची तरी पुढं.
होय.
आणि मुक्काम माझा हित तुमचा लय झाल तर.
हा
नाही, ह्यांची दिंडी आधी जात असेल मोहर, आणि मग ही आपली इंगळे महाराजाची दिंडी मागणी येते.
अगं त्या दिवशी तिथं अक्षरशः.
ए
या का तात्याने काढलं चित्र.
ह्यांची सकाळची जाते आणि ही संध्याकाळी येते.
मग पिल्या
चला पूजा.
हा,
पिल्या म्हणतोय मला पण येऊ वाटतंय.
नंतर आठवड्या मुक्काम असेल.
होय.
ए, चला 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 चला.
नाही, चल लवकर.
चला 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 लपाछपी कुणाला खेळायची?
राज्य कोणाला जायचं?
चला आता आम्ही लपाछपी खेळणार आहे.
ए, राज्य कोणाला जायचं?
हा
नको एल सी घे.
होय लागा.
एल सी घे.
चला
शंभूच्या पोटात दुखतंय रे.
कुठे जायचं?
पा दिंडीत पायवारी यायचं काय?
होय ताई,
पाय दुखत त्याला.
पाय दुख.
आय आयब्रो करून आले.
त्या दवाखान्यात मी
हा
हा.
कामाला.
गोळी आणा, गोळी त्याला.
कुठे गेला बावड्या?
शंभूच्या पोटात दुखतंय.
काय खाल्लं का?
होय पिल्या, पोटात दुखतंय कशाने?
सोमाच्या म्हणते का शंभूच्या म्हणते त्याच्यावर?
मग
दिवसभर उभा राहून राहून कॅमेरा धरून.
काय तर खायला कर पण त्याला काय
कालपासून दुखतंय.
आ
गमलंच नाही खायला.
कालपासून दुखतंय.
म्हणलं नाही मग. हा होय म्हणलं नाही.
ते आता मागाशी म्हणला मला, मामाची बारी आली का तुझ्या?
गोळी ही खायची काय तर खाण्यात आला असन. हा चला असू द्या, हाय तर सगळी येत.
पोरं काय करतं
आता लपाछपीचा व्हिडिओ घ्यायचा आहे लेकरांचा.
ते आल्याचं आहे का नाही, वांग खात नाही, पिवळं पिवळं खात.
हा काय त्याच्यामुळे पोटात दुखत असतं वय?
मग उलत पालत करतं त्याला.
नाही. चला असू द्या, व्हिडिओला करते इथं.
राज्य कोणाला जायचं परत?
म्हणलं होतं दाजींनी चित्र लय भारी काढले, नावासहित तुम्हाला दाखवा म्हणून मी व्हिडिओ चालू केलता, पण तुम्हाला काय बघायला भेटलं नाही, कारण आपण पाठी वाढायला गेला, आपणकडनं झालं डिलेट ती. तर तात्याने चित्र काढलेलं कसं वाटलं नक्की सांगा कमेंट करून. तर चला बाय बाय.